बक्षीस मिळालं चित्रकला स्पर्धेत, तीही विद्यार्थिनी वक्तृत्व स्पर्धेतही भाग घेतलेला होता. आपलं व्यक्तिमत्व आपण असं सर्वांगाने खुलवायचं आणि ते आपणच करायचं असतं. प्रज्ञा वाडकर.
अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला. अग्निजाळी मजसीना खडग छेदितो, भिऊनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला, असा कवण जन्मला. या ओळींतून संपूर्ण जगाला आपल्या धैर्याची, आत्मनिर्भरतेची आणि कणखरतेची ओळख करून देणारे क्रांतिकारक, सशस्त्र क्रांतीची बीजे पेरणारे क्रांतिकारक, क्रांतिकारकांचे खाण निर्माण करणारे क्रांतिकारक. ये मृत्यू येतोस तर ये, कोण भीतोय तुला, असे सरळ सरळ मृत्यूलाच आव्हान देणारे क्रांतिकारक आणि परदेशात राहून मातृभूमीची आठवण झाल्यावर ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला या ओळींतून सागरालाच साद घालणारे क्रांतिकारक म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. अतुल्य साहस आणि असीम राष्ट्रभक्ती, मृत्यूलाही न जुमानणारी प्रचंड ध्येयाशक्ती, समुद्रालाही शरण आणणारी निर्भीडता, हजारो क्रांतिकारकांची प्रेरणा, स्वातंत्र्य क्षितिजावरील सूर्य आणि ज्यांनी त्रिखंडात गाजलेली उडी मारून स्वातंत्र्याची गुढी उभारलेली ते स्वातंत्र्यवीर सावरकर. सावरकरांच्या आयुष्यातील यश हे त्यांच्या स्वकर्तृत्वाचेच द्योतक असले तरी घर, कुटुंब, समाजकार्य अशा सगळ्याच कसोट्यांवर उत्तुंग ठरलेल्या येसू वहिनी आणि माई सावरकर यांचा देखील तितकाच सिंहाचा वाटा आहे. भारत की पवित्र भूमि मेरा घर है, उसके वीरों का रक्त मेरी प्रेरणा है और उसका विजय मेरा सपना है. आणि हेच स्वप्न उराशी बाळगणारे होते सावरकर कुटुंबीय. ती पारतंत्र्याची भयान भीषण काळरात्र होती. अवघा देश, अवघा समाज निद्रिस्त होता. अशा वेळी स्वातंत्र्याची प्रेरणा घेऊन काही स्वयंप्रकाशी तारे देशाच्या नभांगणात तळपत होते आणि असेच एक तारका मंडल म्हणजे सावरकर कुटुंब होते. त्यांचा जीवनपट पाहिल्यास त्यांनी केलेल्या मातृभूमीसाठीच्या समर्पणातून, त्यागातून या ओळी मातृभूमीबद्दल प्रकर्षाने उमगतात. तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण, तुझं सकल चराचर शरण, तुझं सकल चराचर शरण. आणि याच विषयाला अनुसरून मी माझे विचार अभिव्यक्त करत आहे.
भारताच्या पवित्र भूमीत अनेक क्रांतिकारक घडले, झाले अनेक हुतात्मे जे देशासाठी लढले. अश्रू आणि रक्ताने इतिहास त्यांनी घडवला, स्वातंत्र्याचा मंत्र त्यांनीच देशात भरवला, स्वातंत्र्याचा मंत्र त्यांनीच देशात भरवला. भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास म्हणजे एक रक्तरंजित क्रांती, जिवंतपणी मरण यातना, अतोनात छळ आणि प्रचंड जुलूम. स्वातंत्र्य सैनिक असणाऱ्या या धाडसी व्यक्तींनी जुलमी राजवटींना आव्हान देण्यासाठी आपले सर्वस्व पणाला लावले. त्यांनी त्यांच्या सर्वस्वाची स्वातंत्र्याच्या धगधगत्या अग्निकुंडात आहुती दिली. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरानंतर जनतेची घसरत जाणारी स्वातंत्र्य उर्मी आटोकाट सावरून धरण्याचा प्रयत्न आणि स्वातंत्र्याला पर्याय नाही हे ओळखून ज्यांनी या परिस्थितीवर पहिला छेद घातला, ज्यांना सावरकर भारतीय क्रांतिकारी विचार आणि कृतीचे प्रणेते मानायचे, ते होते आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके. जिची यशोगाथा लिहिताना सावरकर म्हणतात, एक तेवीस वर्षांची गुलाब फुलासारखी नाजूक, सुंदर तरी रुबाबदार अशा शुद्ध चारित्र्य असणाऱ्या स्त्रीने अपवादात्मक व्यक्तींकडे असलेले संघटना कौशल्य आणि चातुर्य प्रकट केले. हो, तीच ती स्त्री जिच्या तलवारीचं तिखट पाणी पाहून she was the bravest and best man on the side of mutinous असे शब्द ब्रिटिशांच्याच तोंडातून बाहेर पडले होते, ती होती स्वातंत्र्य लक्ष्मी रणदुर्गा राणी लक्ष्मी. प्लेगची साथ आल्यानंतर घरात शिरून त्रास देणाऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्याला पाहिल्यानंतर ब्रिटिश अधिकारी रँडचा वध करणारे ते थोर क्रांतिकारक चाफेकर बंधू होते. ब्रिटिश राजवटीविरुद्ध तरुण रक्त सळसळलं आणि ब्रिटिश जिल्हाधिकारी जॅक्सनला गोळ्या घालून केवळ वयाच्या अठराव्या वर्षी फासावर जाणारे ते थोर स्वातंत्र्य सैनिक अनंत कान्हेरे होते. दीडशे वर्ष इंग्रजी सत्तेने भारतावर राज्य केले, घालवण्या ही जुनी सत्ता रक्ताचे पाट वाहिले. आनंदाने निधड्या छातीने कंठात गोळ्या कुणी झेलल्या, वंदे मातरम इन्कलाब म्हणत मातेसाठी फाशी यांनी घेतल्या, वंदे मातरम इन्कलाब म्हणत मातेसाठी फाशी यांनी घेतल्या. अहो, वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी फासावर जाताना भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या डोळ्यात एकही टिपूस नव्हता, कारण त्या डोळ्यात होती भारतीय स्वातंत्र्याची स्वप्ने आणि त्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी कित्येकाने रक्ताने अभिषेकित केली होती ती ही भारतीय भूमी आणि मिळवले होते अबाधित असे स्वातंत्र्य. आणि हेच मिळवलेले स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने अबाधित ठेवण्याचे महत्त्वपूर्ण काम आपल्या राष्ट्राच्या अखंडतेचे रक्षक भारतीय सैनिक करत आलेले आहेत. मग ते एकोणीसशे बासष्ट मध्ये झालेलं चीन बरोबरचं युद्ध असो किंवा पासष्ट एकाहत्तर नव्याण्णव मध्ये झालेलं पाकिस्तान सोबतचं युद्ध असो किंवा अगदी अलीकडीलच यशस्वीरित्या पूर्ण झालेलं ऑपरेशन सिंदूर असो, या सगळ्यामध्येच महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडणाऱ्या, धैर्य आणि त्यागाचा अवतार असणाऱ्या सैनिकांबद्दल, त्यांच्या बलिदानाबद्दल आपल्या मनामध्ये हळहळ वाटून आपले डोळे कधी पाणवतात का हो?
त्यांच्या कर्तृत्वाबद्दल आपल्या मनामध्ये कधी अभिमान निर्माण होतो का हो? आणि समाजाच्या याच अवस्थेबद्दल कवी कुसुमाग्रज जड अंतःकरणाने म्हणतात, अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. धगधग त्या समराच्या ज्वाला या देशाकाशी, जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी, जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी. असे हे सैनिक जे स्वतःचा स्वतःच्या कुटुंबाचा कसलाही विचार न करता आपल्या प्राणांची आहुती देण्यासाठी सदैव तत्पर असतात. तर मग आपलं काय? आपण देशासाठी काय करतो? देशाप्रती आपलं काहीच कर्तव्य नाहीये का? ना आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचंय, ना आपल्याला युद्ध करायचंय, तर आपल्याला आपल्या या राष्ट्राचा विकास करायचा आहे, त्याची कशा प्रकारे सुरक्षा करता येईल याकडे लक्ष द्यायचंय. अगदी लहान लहान पण अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आपण करायला हव्यात. आपली राष्ट्रीय चिन्ह, ध्वज, राष्ट्रगीत यांचा आदर राखला पाहिजे. राष्ट्राप्रती कर्तव्य, निष्ठा व त्याग यांसारख्या मूल्यांचे पालन केले पाहिजे. राष्ट्राच्या विकासात योगदान देण्यासाठी विविध ज्ञान व कौशल्य आत्मसात केली पाहिजेत. स्वयंप्रेरणेने सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेतला पाहिजे. पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे. सशस्त्र दलांचा व त्यांचा बलिदानाचा आदर केला पाहिजे. एकूणच काय तर देशहित हेच लोकहित आहे असं मानलं पाहिजे. सावरकर त्यांच्या एका भाषणात म्हणाले देखील होते, मला या देशाचा राष्ट्राध्यक्ष होण्याची इच्छा नाही, पण मी या देशाचा राष्ट्राध्यक्ष झालोच तर मी दोन गोष्टी करेन. एक, मी माझ्या देशाच्या आजच्या सीमारेषा कोणत्या आहेत ते निश्चित करून घेईन आणि माझ्या देशाच्या प्राचीन हिंदू भूषापर्यंतच्या सीमारेषा कोणत्या आहेत तेही निश्चित करून घेईन. माझ्या देशाच्या आजच्या सीमारेषेवर सैनिकांची अभेद्य अशी तटबंदी उभी करेन आणि दुसरी गोष्ट अशी करेन की मी माझ्या देशाच्या आजच्या सीमारेषा त्या प्राचीन हिंदू भूषापर्यंतच्या सीमारेषांपर्यंत भिडवण्याचा मी प्रयत्न करेन. सावरकरांचं हेच स्वप्न आपण कुठंतरी मनाशी बाळगूया, उराशी धारण करूया, कारण the country will be not good place for any of us to live in unless we make it a good place for any of us to live in. शेवटी काय तर सावरकरांचं एक वाक्य होतं, ते वाक्य जरी आपण आपल्या आयुष्यात अंगीकारलं ना तर आपण आपल्या या देशाच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी थोडेसे कुठेतरी पात्र होऊ. ते वाक्य असं होतं की देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि त्या देशाचे आपण सर्वजण देणे लागतो, त्या देशाचे आपण देणे लागतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.